काटीन घोंगड अरे ये ये अरे बाबा ये अन हे ये अहो काठीन घोंगड अव अहो काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. दुपार झाली बघ, दुपार झाली बघ, ते गोट महाळावर तुम्ही सोडून नागर, त्या गोट महाळावर तुम्ही सोडून नागर, येतो इसावा पिसावर, येतो इसावा पिसावर, टाकी वैरण बैला मोर, टाकी वैरण बैला मोर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाकर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाकर, कशी चालती या जर जर, कशी चालती या जर जर, पाय भाजत्या ती चर चर, आव पाय भाजत्या ती चर चर, अहो कांदा भाकर खाऊ द्या. अरे ये शिरप्या या का, अरे शिदोरी सोडा ना कांदा फोड, घ्या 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 घ्या, अहो कांदा घ्या कांदा, कांदा न भाकर, अरे ये अन हे, अरे ये केवढा मोठा कांदा हे, अरे ये ये येडवा मू, येडवा मू, येडवा मू, हे की कांदा, कांदा न भाकर, अहो कांदा न भाकर खाऊ द्या की आम्हाला बी जत्राला येऊ द्या की. हे. ये शिरप्या, अरे केवळ केवळ शिज सोनाराचा शिरधर, शिज सोनाराचा शिरधर, मधु बामणाचा मुरलीधर, मधु बामणाचा मुरलीधर. ते बामण हो चला निवाला. ओम नमो नारायण अरे गण्या, अरे पाणी सोड. मधुबामणाचा मुरलीधर, मधुबामणाचा मुरलीधर, स्वखुदचा माराचा चंद्र, वरल्या आळीचा जालंधर, स्वखुदचा माराचा चंद्र, वरल्या आळीचा जालंधर. बालपणाचं नाव माहित, बालपणाचं नाव माहित, घरा शेजारी आपलं घर, घरा शेजारी आपलं घर. आबो मला सोडून आज का बरं तुम्ही जाता या सांगा तर, मला सोडून आज का बरं तुम्ही जाता या सांगा तर. आबो हो आबो हे वाटत होय तुमच्यात सामील बघूया, मला तुमचं सामील करून काही येडा वांगा आहे का? आबो आणि तुमच्या वाणी का नाक डोळं घासा आहे तुम्हाला? घ्या की तुमच्या सामील करून, हा, घ्या की मला, घ्या घ्या घ्या. अहो तुमच्यात सामील, अरे हे अरे हे अरे हे अरे हे हे हंगात घ्या की मला तुमच्या सामील करून. आता तुमच्यात सामील बहुद्यात की रहा मला बी जत्राला येऊ द्या की.
माननीय संजय शितोळे यांचा सत्कार मंडळाचे अध्यक्ष मंगेश काळभोर यांनी करावा ही नम्र विनंती. त्यांनी तो सत्कार स्वीकारावा. मंडळ त्यांचे आभारी आहे. थोड्याच वेळात मंडळाचा देखावा सादर होण्यात आहे, तरी सर्व गणेश.
आपल्या लखलखत्या समशेरीद्वारे या महाराष्ट्र भूवर स्वराज्याचे तोरण बांधणारे छत्रपती श्री शिवराय आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक यांना विनम्र अभिवादन करून संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यनगरीत शिवछत्रपती मित्रमंडळ निगडी गावठाण जमलेल्या सर्व रसिक गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळ यंदा आपणा सर्वांच्या कृपा आशीर्वादाने पंधराव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. मंडळाने आतापर्यंत पौराणिक, ऐतिहासिक, सामाजिक व राजकीय विषयांवरील देखावे सादर करून समाज प्रबोधनात खारीचा वाटा उचलला आहे. चालू वर्षी मंडळाने सादर केलेला जिवंत देखावा मराठी गीतांचे बदलते रंग. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र ही देवभूमी, ही पुण्यभूमी, ही मातृभूमी. इथल्या कणाकणात आहे सामर्थ्य हिमालयाचे, इथल्या मनामनात आहे पावित्र्य शिवालयाचे. तीच ही भूमी महाराष्ट्र भूमी.
दाट अंधारानंतर पहाट होते. तसा पक्ष्यांचा आवाज कानी घुमघुमतो, गावातील बाया बापड्या उठून कामाला लागतात. तसा चिपळ्यांच्या नादात, बासरीच्या सुरात कृष्णांचे गुणगान करत दारी येतो तो वासुदेव.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी. अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. सूर्या संग ईर्षा धरतोय अंधार गा अंधार, उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई पडती या भारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
कोंबडा बोलतो ग, कोंबडा बोलतो ग, उगवतीच्या डोईवर तुरा सूर्याचा डोलतो ग.
नारायणाचं रूप घेऊन धरतीला गा धरतीला, इरसरीन चांद संपवी रातीला गा रातीला. ही जिद्द कल्याणा पायी असावी सारी. अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
अंधाऱ्या रात्री प्रकाश देणारी मशाल, तरुणांना प्रोत्साहन देणारी हीच ती मशाल जेव्हा ढोलकीच्या तालावर नाचते तेव्हा घुंगराच्या बोलाने सहज शृंगार करून तुणतुणाची तार ताणली आणि मंडळी ज्वारीच्या आगीची मशाल हातात घेऊन संस्कृतीची लावण्यवती आली.
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. आणि अंगानं उभाने आडवा, त्याच्या रूपात गावरान गोडवा, त्याच्या रूपात गावरान गोडवा, गडी अंगानं उभाने आडवा, त्याच्या रूपात गावरान गोडवा. तेजाळ मुखडा काळजामध्ये, काळजामध्ये, काळजामध्ये. दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.